नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मोहरे गावची खरी श्वेतक्रांती. कष्ट, एकजूट आणि दूध व्यवसायातून दूध क्रांती. दरमहा 1 कोटी 13 लाख रुपयांचे उत्पन्न. मोहरे या गावचे कष्ट, एकजूट आणि दूरदृष्टीच्या जोरावर आर्थिक स्वावलंबाचा आदर्श घालून दिलाय. मोहरे गावातील शिवनेरी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शिवाजीराव मोरे आप्पा यांचे चिरंजीव शुभम शिवाजीराव मोरे यांनी 2017 साली प्रकाशित झालेली दूध पंढरी हे पुस्तक लेखक प्राध्यापक दिनेश पाटील सर यांच्या लेखणीतून प्रकाशित झाले. यामधील मोहरे या गावची ही वस्तुस्थिती शुभमने अभिमानाने मांडली आहे. मोहरे गावात शेतीसोबत दूध व्यवसाय हा अर्थकारणाचा कणा ठरलाय. आज या व्यवसायातून दर महिन्याला तब्बल 1 कोटी 13 लाख रुपयांचे उत्पन्न मिळत आहे. हीच मोहरे गावची खरी श्वेतक्रांती आहे. विशेष म्हणजे 2017 साली हेच मासिक उत्पन्न सुमारे 72 लाख रुपये इतके होते, तर आज 2025 मध्ये वाढून 1 कोटी 13 लाख रुपयावर पोहोचले आहे. आज मोहरे गावातील सुमारे 560 कुटुंबे दूध व्यवसायाशी थेट जोडलेली आहेत. यामध्ये मोठ्या शेतकऱ्यांसोबतच लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. गावातील सुमारे 43% कुटुंबाकडे 1 एकरपेक्षा कमी जमीन असूनही दूध व्यवसायामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. अनेक कुटुंबांनी या व्यवसायाच्या जोरावर जमीन खरेदी केली आहे, स्वतःची घरे बांधली, मुलांना दर्जेदार शिक्षण दिले आणि आपला संसार सक्षमपणे उभा केलाय. या संपूर्ण यशामध्ये महिलांचा मोलाचा वाटा अधोरेखित करावा लागेल. सकाळ संध्याकाळ जनावरांची निगा राखणे, दूध काढणे, दुधाची विक्री करणे ही सर्व जबाबदारी महिला निष्ठेने पार पाडतात. घर परपंच सांभाळून आर्थिक उत्पन्नासाठी त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वारणा दूध संघ, गोकुळ दूध संघ यासारख्या मोठ्या सहकारी संस्थांनी हजारो कोटींची उलाढाल करत ग्रामीण भाग मजबूत केलाय. त्यांचा थेट लाभ मोहरेसारख्या गावांना झाला असून गावातच रोजगार उपलब्ध झाला आहे. परिणामी शहराकडे होणारी धाव थांबली आहे. कोविड काळात शहरामध्ये उद्योगधंदे बंद पडले असताना मोहरे गावात मात्र शेती आणि दूध व्यवसायामुळे घराघरातील चूल पेटत राहिली. हेच ग्रामीण अर्थव्यवस्थेचे सामर्थ्य मोहरे गावाने दाखवून दिले. मोहरे गावची ही श्वेतक्रांती प्रेरणादायी आदर्श ठरत आहे, असे मत शुभम मोरे यांनी व्यक्त केलंय.
तर आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणाले पाहूयात.
CBS news मराठीमध्ये शुभम शिवाजीराव मोरे आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी शुभम शिवाजी मोरे. आज मी तुमच्यासमोर एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे. वारणा नदीच्या काठावरती बसलेल्या जेमतेम 5 ते 6 हजार लोकसंख्या असलेल्या गावावरती लिहिलं गेलेले पुस्तक आहे. हे एक रिसर्च बुक आहे, जे लेखक दिनेश पाटील यांच्या प्रयत्नातून 2017 साली प्रकाशित झालं होतं. ज्या पुस्तकाबद्दल मी बोलतोय त्या पुस्तकाचं नाव आहे दूध पंढरी आणि ज्या गावाबद्दल मी बोलतोय ते माझेच गाव मोहरे. 2017मध्ये या गावामध्ये फक्त दूध विक्रीतून प्रति महिना 72 लाख रुपये येत होते. आज तोच आकडा 2025मध्ये 1 कोटी 13 लाखपर्यंत पोहोचला आहे. विशेष म्हणजे संपूर्ण गावात 560 कुटुंब दूध उत्पादन करतात आणि यातील काही कुटुंब शेतीसोबत दूध व्यवसायाला एक जोडधंदा म्हणून बघतात. गावातील जवळपास 43% लोकांकडे 1 एकरापेक्षा कमी जमीन आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, जे स्मॉल लँड होल्डर फार्मर्स आहेत त्यांनी दूध उत्पादनातून आपली आर्थिक उन्नती साधलेली आहे. ज्यावेळी काही शेतकरी व दूध उत्पादकांना मी भेटलो, त्यावेळी एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे बहुतांश कुटुंबामध्ये दूध उत्पादनाचं मोठं काम हे तेथील महिला समर्थपणे सांभाळत आहेत. मी काही अशा कुटुंबांनाही भेटलो ज्यांनी फक्त दूध उत्पादनातून 1 ते 2 एकर जमिनी खरेदी केल्या, स्वतःची घरं बांधलीत, मुलांचे शिक्षण व लग्न लावून दिले. आणि ही फक्त एका गावाची गोष्ट नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रातील व कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये आर्थिक क्रांती घडवून आणण्यात दूध उत्पादनाचा मोठा वाटा आहे. वारणा, गोकुळ यांच्यासारख्या दूध उत्पादक संघांचाही यामध्ये मोठा सहभाग आहे, ज्यांचा